नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या पाऊस उघडल्यानंतर सर्वात जास्त रोग आणि किडींचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटांवरती दिसतो. सर्वात जास्त डोकेदुखी म्हणजे व्हायरस. या व्हायरसच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये खूप सारे औषधं कंपन्यांनी आणलेली आहेत. मग त्याचा खरंच कितपत फायदा होतो का फक्त शेतकऱ्यांचा खिस्सा खाली करता, याचे समज आणि गैरसमज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मार्केटमध्ये जे जे व्हायरससाठी औषधं उपलब्ध आहे, समजा बऱ्याचशा कंपन्यांचं आहे, मग ते कंपन्यांनी असं पुढं होऊन असं काहीच सांगितलं नाही का आमचं प्रॉडक्ट व्हायरसवरती काय काम करतं, असं एकाही कंपनीने सिद्ध केलेलं नाही. त्याच्यामुळं ते फक्त व्हायरस येऊ नये या संदर्भात ते फक्त जाहिरात करतात, याच्या पलीकडे वास्तव सत्य काहीच नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हायरस काय आहे, तो कसा येतो, त्याचे कारणं काय आहेत, ते येण्याचे कारणं आपण जर शोधले, त्याचं जर उत्तर आपल्याला मिळालं, 100% आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तो प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीत असणारे औषधं ते व्हायरसवरती काम करतं. व्हायरस हा कोणत्या औषधानं कंट्रोल होत नाही किंवा ते गोळा झालेले पानं पुन्हा पूर्वस्थितीत आणणं म्हणजे थोडक्यात ते क्लिअर करणं, असं एकही मॉलिक्यूल आज आज तरी इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. फक्त आपण प्रयत्न करू शकतो का नवीन निघणाऱ्या फुटीवरती त्या व्हायरसचा अटॅक होऊ नये. त्या संदर्भातले काही औषधं आपल्या जवळच असतात, ते आपल्या सगळ्यांना माहीत असतात. त्याचा वापर कशा पद्धतीने केला गेला पाहिजेत या संदर्भातले आपण काही टिप्स किंवा काही माहिती आपण बघू. पहिले आत्तापर्यंत तुम्हाला फंगस माहिती आहे, बॅक्टेरिया माहिती आहे, त्याच प्रकारानंतर हा तिसरा जो व्हायरस, त्यालाच मायक्रो ऑर्गॅनिझम पण म्हणलं जातं. त्याच्यात काही फंगस नियंत्रित करतं त्याला आपण फंगिसाईड म्हणतो, बॅक्टेरिया कंट्रोल करतं त्याला बॅक्टेरियासाईड म्हणतो आणि त्याचबरोबर व्हायरस कंट्रोल ठेवतं त्याला व्हेरीसाईड असं पण म्हणलं जातं. यामध्ये असे काही औषध आहे की ते फंगसवरती जर फवारले गेले तर ते बॅक्टेरिया पण कंट्रोल करतं आणि त्याच्या पलीकडे जर आणखी काही अशी औषधं आहेत की ते बॅक्टेरिया किंवा फंगसवरती फवारलं तर त्याच्यामधून व्हायरस पण नियंत्रित राहतो. असे काही मॉलिक्युल किंवा अशी काही औषधं आपण ते पहिले बघू. पहिला मुद्दा म्हणजे हा व्हायरस येतो कुठून, मेन कारण ते शोधणं गरजेचं आहे. त्याची उत्पत्ती कुठून होती सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याची मूळतःच जेनेटिक प्रॉब्लेम असतो, तो बियाण्यापासून तयार होतो. त्याच्यानंतर बियाण्याची लागवड जर क्वांटिटीमध्ये झाली, साधारण एकूण बियाण्याच्या 20 ते 25% हे व्हायरसचे बियाणं बाधित असतात. ते नर्सरीत जातात, नर्सरीतून पण तिथं प्रसार त्या व्हायरसचा होतो. आज जर नर्सरीमध्ये जर योग्य जर काळजी घेतली गेली नाही तर तिथं सर्वात जास्त त्या व्हायरसची लागण झालेली राहते. ते बाधित झालेले रोपटे आपण ज्यावेळेस लावतो, लावल्यानंतर आपल्याकडनं कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाच्या जर फवारण्या जर मिस झाल्या किंवा त्याचं जर शेड्यूल जर परफेक्ट नाही बसलं तर आपला प्लॉट पूर्ण खराब होण्याचे चान्सेस जास्त राहतात. त्या ठिकाणी काळजी घेणारी जर नर्सरी असेल, त्या नर्सरीची योग्य निवड करणं गरजेचे आहे.
त्याच्यानंतर राहतो आपली भूमिका. ज्यावेळेस आपण लागवड करतो, लागवडीनंतर आपली कीटकनाशक बुरशीनाशकाची ट्रीटमेंट ही वेळोवेळी जाणं गरजेची आहे, जेणेकरून ते आपले वाढणारे इन्फेक्शन कुठेतरी थांबले जाईल. जर इन्फेक्शन असलेले झाड असले तर ते आपल्याला आपल्या पद्धतीने कसं आहे त्या स्थितीत कसं थांबवता येईल, नवीन फूट येणारी जी कवळी फूट असेल त्याच्यावरती वाढ न होता ते सुदृढ कसं झाड राहील जे नवीन फुटीचे, त्याच्यासाठी आपल्याला स्प्रे शेड्यूल बसवणं खूप गरजेचं आहे. खूप महागडे औषधं मारून फवारणी केली म्हणजे व्हायरस कंट्रोल राहतो, हा गैरसमज पहिले काढून टाका. पुन्हा एकदा सांगतो का आज मार्केटमध्ये असं कोणतंही मॉलिक्युल नाही की ते व्हायरसनं गोळा केलेले पानं झाडाचे ते पुन्हा पूर्वस्थितीत होतं, असं कोणतंही मॉलिक्युल नाही. त्याच्यामुळं रिकामा व्हायरस कंट्रोलिंगसाठी किंवा व्हायरस क्लिअर होणं हा अफवांवरती पहिला विश्वास ठेवू नका, हा तळमळीचा तुम्हाला संदेश आहे. त्याच्यानंतर याचा प्रसार कसा वाढत जातो, ज्यावेळेस आपल्या प्लॉटामध्ये 2%, 10%, 15% ज्यावेळेस प्लॉटमध्ये जर बाधित झाडं असले तर त्याचं आपल्या कामगतीमधून इन्फेक्शन वाढत जातं. आपले लेबरचे असेल, आपण स्वतःचे संसर्ग हा 100% वाढला जातो त्या पिरियडमध्ये. मग त्याकरता जर आपलं स्प्रे शेड्यूल महत्त्वाचं, परत तोच मुद्दा येतो का स्प्रे शेड्यूल महत्त्वाचं आहे, तर कंट्रोलिंग ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर उत्पादनाच्या नादामध्ये विगर व्हरायट्या निवडणं, त्याच्यानंतर त्याला अधिक वाढ कशी होईल, त्याला फुटवे कसे ढळतील, मग त्याच्यामधून संजीवकं असतील किंवा नायट्रोजन बेस मटेरियल असेल, तुम्ही जे जे त्याला पोषक देणार आहे, जितकं तुम्ही पान पातळ करणार आहे, ती नाजूक पानं जितकं झाडामध्ये तुम्ही आणणार आहे तितकं ते व्हायरसला बळी पडणार आहे. आजचा सर्वात जास्त ट्रेंड झाला आहे का व्हरायटी संदर्भामध्ये एक कंटिन्यू प्रॅक्टिसमधली असलेली व्हरायटी सोडून देता. त्याच्यानंतर बा आज माझ्या कोणतरी मामाच्या मुलाने लावले किंवा माझ्या भाच्यानं लावले, माझ्या चुलत्यानं लावले म्हणून ती नवीन व्हरायटी आहे, मी ती आज लागवड केली. त्या व्हरायटीबद्दल काहीच बेस आपल्याकडे नसतो, कोणताही नसतो, त्याची पूर्ण माहिती नसते. फक्त त्यानं लावली, त्याचं उत्पादन चांगलं निघालं म्हणून मी लावली, नंतर मग मला प्रॉब्लेम आला, माझ्याकडं त्रास झाला, माझा खर्च वाढून गेला. ह्या पलीकडे शेतकऱ्यांची मानसिकता राहत नाही. तिथं रिकामा गरजेपेक्षा किंवा अपेक्षेपेक्षा जास्त खर्च करून उत्पादनाच्या नादामध्ये कदाचित त्यावेळेस बाजारभाव राहतो, त्याच्यामुळे अजून खर्च करायच्या प्रयत्नात शेतकरी राहतो, तिथं पण तो सर्वात जास्त तोट्यामध्ये जातो. त्याच्यामुळे व्हरायटी निवडताना आधी त्या व्हरायटीचं पूर्ण कुंडली तपासा, थोडक्यात म्हणजे त्याची पूर्ण माहिती घ्या, नंतर ती लागवड करा. आपल्या जमीन कशी आहे, आपल्या जमीनचा प्रकार कसा आहे, त्याच्यानंतर आपलं वातावरण कसं आहे, त्या वातावरणामध्ये आपली व्हरायटी कितपत आपल्याला काम करावं लागणार आहे, सगळ्या पद्धतीनं न्यूट्रिशन असेल, फवारणी शेड्यूल असेल किंवा इतर कामगती असेल, ती पहिली आधी स्वतः त्या व्हरायटीबद्दल अभ्यास करा. फक्त अंदाजे त्यानं लावली म्हणून आपण लावू नका. कितीही अनुभवी शेतकरी असो, मग त्याच्या अनुभवावर जाऊ नका, का आपला पहिला स्वतःचा अनुभव स्टेबल करा किंवा त्याचा कॉन्फिडन्स वाढवा त्या व्हरायटीबद्दल, की आणि आपण लावल्यानंतर 100% चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो.
असा कन्सेप्टनं जर असेल तर व्हरायट्या निवडा, त्याच्यानंतर त्याच्यावरती काम करा. 100% तोट्यात जाणार नाही, त्याचा फायदाच होणार आहे. कारण ह्या उत्पादनाच्या नादामध्ये अंधाधुंद शेतकरी खर्च करून जातो आणि तिथं सर्वात जास्त तोट्यामध्ये जातो. आता व्हायरसवरती नियंत्रण कसं ठेवता येईल त्याच्यावरती थोडा विचार करू आपण. आजपर्यंत व्हायरसची उत्पत्ती म्हणजे नवीन वाढण्यापासून थांबवण्यासाठी तो आजपर्यंत क्लिअर होत नाही कोणत्याच औषधानं, पण नवीन फूट जी निघते त्याच्यावरती वाढू नये. आता पुढचा मेन मुद्दा बघू का व्हायरस थांबवण्यासाठी कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचा कोणते योग्य असणार आहे, कोणती फवारणी केली तर ते वाढणार नाही, या संदर्भात आपण बघू. आजपर्यंतच्या अनुभवानुसार सर्वात महत्त्वाचा मुद्दा किंवा सर्वात जास्त पुढे येणारं बुरशीनाशक म्हणजे ते ताम्रयुक्त, त्यालाच आपण कॉपर म्हणतो. ते कॉपरयुक्त बुरशीनाशक जर फवारणी केली साधारण 8 ते 10 दिवसाला जर ह्या कॉपर स्वरूपामध्ये, तर त्याच्यामध्ये मग कॉपर ऑक्सिक्लोराईड असो किंवा रेडीमेड बोर्ड असो किंवा बोर्ड असो, त्या कॉपरचा जर स्प्रे 8 ते 10 दिवसाला जर कंटिन्यू आपल्या प्लॉटवरती जर असला तर ह्या व्हायरसवरती नियंत्रित ठेवायला चांगलं काम करणारं औषध आपल्या जवळ आहे. हे प्रत्येकाला माहिती आहे, पण ते 100% त्याच्यावर काम करतं हे बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजनमध्ये पाडणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा पहिला प्रश्न पडला असेल का कॉपरमुळे फुलगळ होते, तर त्याच्याकरता फ्लावरिंग स्टेजच्या अगोदर कॉपर ऑक्सिक्लोराईडचा जर स्प्रे घेतला तरी काही अडचण येत नाही, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, फ्लावरिंग स्टेजला लिक्विड बोर्डचा जर वापर केला तर अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला मिळणार आहे, जेणेकरून फुल ड्रॉप पण होणार नाही. किंवा तुम्ही जर स्वतः जर बोर्ड तयार केला कमी तीव्रतेमध्ये तर अतिशय छान रिझल्ट आपल्याला ह्या व्हायरसवरती काम करताना दिसतंय. त्यानंतरचा पुढचा येतं म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किडीपासून होणारा प्रादुर्भाव. पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल, यांना जर चांगल्या प्रकारे नियंत्रित ठेवले तर या व्हायरस पसरवणाऱ्या किडींपासून आपल्याला सुटका मिळणार आहे आणि प्लॉट पण आपल्याला व्यवस्थित राहणार आहे, जेणेकरून व्हायरसची लागण पण आपल्या प्लॉटांवरती होणार नाही. त्याच्यासाठी कीटकनाशकांच्या सिक्वेन्स, त्याचा स्प्रे वेळोवेळी होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा तिसरा मुद्दा, टोमॅटो लागवड झाल्यानंतर साधारण बांधणीच्या पिरियडमध्ये बरेचपैकी जे कमकुवत किंवा ज्यांना रोगप्रतिकारशक्ती कमी आहे त्या झाडांना व्हायरसचे इन्फेक्शन लवकर होतं. ते झाडं जर दिसले बाधित तर जमिनीपासून साधारण 4 इंचावरती ते कट करून ते प्लॉटच्या बाहेर काढून टाका, जेणेकरून त्याचं इन्फेक्शन बाकीच्या झाडांना होणार नाही. हा मुद्दा जर प्रत्येकाने लक्षात घेतला तर चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळायला सोपं जाणार आहे, म्हणजे आपला प्लॉट सुरक्षित राहील. आणि दुसरी गोष्ट राहिला न्यूट्रिशन संदर्भामध्ये, झाडातील जर रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर व्हायरस शेजारी जरी झाड असलं तरी त्याची लागण होणार नाही किंवा त्या तुलनेमध्ये खूप सारं नुकसान होणार नाही. त्याच्यासाठी आपल्या प्लॉटवरती न्यूट्रिशनचं बॅलन्सिंग चांगलं असणं गरजेचं आहे. थोडक्यात झाडातली रोगप्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर कोणत्याही व्हायरसला ते जुमानणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हे शेड्यूल किंवा याच्यातल्या या बऱ्याचशा टिप्स जर समजून घेतल्या तर आपल्या प्लॉटमधील व्हायरस प्रतिबंध करण्यासाठी सर्वात उत्तम पर्याय असणारे आणि कमी खर्चाचे असणारे. पुन्हा एकदा सांगतो, की मार्केटमध्ये असणाऱ्या कोणत्याही व्हायरस नियंत्रकाला बळी न पडता फक्त त्याचं टेक्निक समजून घ्या, त्याचं मूळ गाभा समजून घ्या, नंतर त्याच्यावरती ट्रीटमेंट करत चला. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. झाडाची पानं कवळे न राहता ते रफ असणं गरजेचं आहे. जर रफ पानं असेल तर ते इन्फेक्शन जास्त होत नाही. त्याच्यासाठी काही स्प्रेमधून जर आपल्याला डेव्हलप करता आलं, त्याच्यामध्ये सिलिकॉन 500 असेल, 1340 13 500 असेल आणि कोवानेल 500 मिली, हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेजमध्ये जर स्प्रे घेतला तर पानं रफ पण राहता आणि त्याच्यामध्ये होणारं इन्फेक्शन कवळ्या पानांवरती ते आपल्याला थांबवता येणार आहेत. तुम्हाला जे सगळे वरील मुद्दे सांगितले ते प्लॉटच्या स्टेजनुसार जर अंमलात जर आणले प्रामाणिकपणाने तर 100% आपल्याला व्हायरस नियंत्रणासाठी फायदा होणार आहे. हे तळमळीचं सांगणं आहे, रिकामं खर्च 100% टळणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने हा बारकाईने विचार करावा. पहिले व्हायरसचे लक्षणं असेल, त्याचे मूळ कारणं असेल ते शोधून त्याच्यावरती उपचार करणं हा सर्वात बेस्ट उपाय आहे आणि त्या खर्चात आपली बचत होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असल्या तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून तुमच्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.